जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध, भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, सप्तम खंड, भाग तिसरा, त्यामधील पाठ तिसरा, अंतिम शब्द. भगवान बुद्ध आनंदाला नंतर म्हणाले, आनंदा, कदाचित तू असे म्हणशील, गुरुची वाणी आता लोपली, आता आम्हास कुणी गुरु उरला नाही. पण आनंद, तुला असे वाटता कामा नये. जो धम्म आणि विनय मी शिकविला, सांगितला आहे, तोच माझ्या पश्चात तुमचा गुरु. भगवंत काय म्हणतात का बा, जो धम्म आणि विनय मी तुम्हाला शिकविला आहे, तोच माझ्या पश्चात तुमचा गुरु. आणि आनंदा, भिक्खू परस्परांशी बोलताना मित्रभावाने एकमेकांना हल्ली संबोधतात, पण माझ्या पश्चात ही प्रथा बंद झाली पाहिजे. ज्येष्ठ जेव्हा कनिष्ठाला हाक मारील तेव्हा त्याच्या नावाने, गोत्र नावाने किंवा मित्र म्हणून त्याने त्याला संबोधावे व कनिष्ठ जेव्हा ज्येष्ठाला हाक मारील तेव्हा त्याने त्याला भगवान किंवा भंते असे संबोधावे. भगवान <coughs> किंवा भंते. तर भगवान अरहंताला नंतर ते अवस्था वाटलं म्हणता येते. आणि आनंद, माझ्या पश्चात जर संघाला आवश्यक वाटत असेल, माझ्या पश्चात जर संघाला आवश्यक वाटले तर किरकोळ अथवा गौण नियम त्याने रद्द करावे.
जे काही मग तात्पुरत्या नियम असतात हलके, ते तुम्ही रद्द करावे. आणि आनंद, तुला माहीतच आहे की भिक्खू छन्न कसा हट्टी, विकृत आणि बेशिस्त आहे. आनंद, माझ्या पश्चात छन्नाला सर्वोच्च शिक्षा दिली जावी. भगवान, सर्वोच्च शिक्षा म्हणजे काय? छन्न काय वाटेल ते बोलो, कोणी त्याच्याशी बोलू नये, कोणी त्याच्याशी बोलू नये, त्याची कान उघाडणी करू नये, त्याला शिकवू नये, त्याला एकटे सोडून द्यावे, कदाचित यामुळे तो सुधारेल. नंतर भगवान बुद्ध भिक्खूंना उद्देशून बोलले, जर कोणा भिक्खूंच्या मनात कदाचित बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत, मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत संदेह किंवा गोंधळ असेल तर भिक्खू वर्ग हो, आत्ताच तो त्याने विचारावा. मागाहून पश्चाताप करू नये की आमचे गुरु समोर असताना त्यांना प्रत्यक्ष शंका सांगण्याची हिंमत झाली नाही. असे सांगितल्यावर भिक्खू गप्प राहिले. तेव्हा तथागतांनी दुसऱ्यांदा तेच शब्द उच्चारले आणि तिसऱ्या वेळाही भिक्खूंनी मौन सोडले नाही. तेव्हा तथागत म्हणाले, कदाचित तुमचा गुरु, कदाचित गुरुचा मान राखावा म्हणून तुम्ही विचारात नसाल, पण भिक्खू हो, तुम्ही मला मित्रा समान मानून काय विचारायचे ते विचारा. तरीही भिक्खू अबोलच राहिले. तेव्हा आनंद तथागतांना म्हणाला, आश्चर्य आहे, अद्भुत आहे भगवान, अद्भुत आहे भगवान, ह्या माझ्या संघाने मला आज निश्चित केले. ह्या भिक्खूंपैकी एकाच्याही मनात बुद्धाबाबत, धम्माबाबत, संघाबाबत, मार्गाबाबत किंवा मार्गाच्या वाटेबाबत यत्किंचितही संदेह नाही. आनंदा, तू हे विश्वासाने बोलतोस, पण तथागतांना ही जाणीव आहे की एकाही भिक्खूच्या मनात कसलाही संदेह किंवा गोंधळ नाही. ह्या माझ्या 500 भिक्खूतला सर्वात मागासलेला निदान श्रोतापन्न तरी खास असेलच. त्याला अधोगतीपासून सुटण्याची खात्री आहे, त्याला संबोधी प्राप्त करून घेण्याची खात्री आहे. तेव्हा तथागत भिक्खूंना उद्देशून बोलले, भिक्खू हो, मी तुम्हाला पुन्हा स्मरण देतो की सर्व संस्कार अनित्य आहेत. आपला मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमण करा. आता हे पहा किती महत्त्वाचं आहे. सर्व संस्कार अनित्य आहेत. आपला मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमण करा. आक्रमण शब्द वापरलाय म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे बा कुशल कर्माकडे तुम्ही आक्रमण करा. कुशल कर्म तुम्ही इतके वाढवा का त्यासाठी तुम्ही आक्रमण करा. जसं युद्ध लढतात ना माणूस जिंकण्यासाठी, तर चांगलं बनण्यासाठी, परिपूर्ण बनण्यासाठी तुम्ही आक्रमण करा, कारण तुमच्यावर या जगाचा उद्धार निर्भर आहे. असं त्याच्यातून आपल्याला लक्षामध्ये येते का संघावर जगाचा उद्धार निर्भर आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघाला मजबूत करण्यासाठी भगवान बुद्ध आणि धम्मग्रंथ तयार केलेला आहे. उपासक उपासिकांनी यापासून बोध घ्यावा आणि एकामेकाला दुरुस्त करून संघ कसा मजबूत करता येईल, संघाच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण देश, संपूर्ण जग कसं चालेल याच्यावर भर दिलेला आहे, असं या पुस्तकातून आपल्याला लक्षात येते. आणि म्हणून भगवंताचा जो संघ आहे तोच परिपूर्ण नियमाने तयार झालेला आहे. त्यालाच अधिकाधिक चांगलं कसं बनवता येईल यावर आपण सर्वांनी भर दिली पाहिजे. जरी आपले वैचारिक वाद असतील, भावाभावामध्ये असतात, काही असेल, पण भगवंताचा जो संघ आहे त्यालाच जास्तीत जास्त मजबूत करण्यासाठी आपण प्रयत्नरत असलो पाहिजे. बाबासाहेबांनी सुद्धा तीच भूमिका या पुस्तकातून दिसते. जर नसती तर संघाचा उल्लेखच नसता, याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं पुस्तक लिहिलं असतं का बा मी नवीन काहीतरी तयार करत आहे असं पुस्तक तयार केलं असतं, आपण ऐकलं पण असतं, पण तसं काही आपल्याला याच्यातून दिसत नाही. त्यांनी त्रिरत्नाला संपूर्ण मान दिलेला आहे, बुद्ध, धम्म, संघ. आणि भगवान बुद्धांनी सुद्धा स्वतः वार केलेले आहेत का जो माझ्या नियमाचं पालन करत नाही तो भिक्खू नाही.
भगवंतच म्हणतात स्वतः. का? कारण की त्यांना पण शंका होतीच का जो जर चुकीच्या मार्गाने चालला बा कोणी तर तो माझं संघाचं नाव खराब करल. म्हणून त्यांनी भगवंतांनी पहिलेच तिथं हे करून टाकले, जो माझ्या नियमाचं या धम्माच्या नियमाचं पालन करत नाही तो भिक्षू नाही. आणि म्हणून का नाही बुद्धम धम्मं संघं हे तीन रत्न याला मजबूत करणं ही काळाची गरज आहे. आणि जोपर्यंत आपण हे करणार नाही तोपर्यंत समाज दुरुस्त होणार नाही. जेव्हा केंद्रामध्ये काहीतरी चांगलं घडते नियम, तर त्यापासून राज्य चालते, राज्यापासून जिल्हा चालते, जिल्ह्यापासून शहर, गाव, नगर, नगरापासून घर, अशी ते धारा वाहत असते. केंद्रामध्ये जे नियम बनले ते त्याचे परिणाम सामान्य माणसाला होते. पेट्रोलवर तर महाग झालं, नियम ते झाले संसदेमध्ये, पेट्रोल महाग झालं, इकडं सामान्य माणसाला फटका बसला. म्हणून केंद्रस्थानी बुद्ध, धम्म, संघ त्रिरत्न आहे, यांना त्रिरत्न म्हणतात. त्या तीन रत्नांना मजबूतीने आणि त्याच्या माध्यमातून आपण चालत जाणे हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून इथं म्हटलं गेलेलं आहे का सर्व संस्कार अनित्य आहेत, आपला मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमण करा. सगळे संस्कार अनित्य आहेत. संस्कार अनित्य का म्हटलं गेलं असं? का मी तुम्हाला कितीही चांगलं जरी शिकवलं, आचरणातच नाही आणलं,
काय कामाची
कामाची गोष्ट नाही. आणि तुम्ही काही आतापर्यंत शिकले असाल, पण शेवटच्या क्षणाला जर तुम्ही आपला मार्ग आक्रमण केला असेल चांगला चांगल्या बनण्याचा, अंगुलीमालासारखा म्हणा किंवा अधिक काही दरोडेखोर असतील, शेवटच्या क्षणाला जर तो सुधारला असेल आणि त्यांना आक्रमण केलं असेल चांगलं बनण्यासाठी, तर तो अधिक उत्तम आहे. आणि म्हणून का नाही हा अनित्य हे चांगले आणि वाईट दोन्ही गोष्टी लागू होतो. एखाद्या माणसाला असं वाटतं मी आयुष्यभर बा वाईट होतो, आता चांगलं होऊन काय करू, त्याला सुद्धा सुधारण्याची संधी आहे. चांगला तर आहेच. आणि म्हणून का नाही सर्व संस्कार अनित्य आहे. चांगला माणूस कालांतराने वाईट होतो आणि वाईट माणूस आता कालांतराने चांगला सुद्धा होतो. आणि म्हणून का नाही अप्रमाद हा फार महत्त्वाचा शब्द आहे. सगळ्या वाईट वृत्तीपासून दूर जाणे आणि चांगल्याचा स्वीकार करणे, कुशल कर्माचा स्वीकार करणे आणि कुशल कर्म करत राहणे हे उत्तम मंगल आहे.
तथागतांचे हेच अखेरचे शब्द होते. पहा, हे अखेरचे शब्द. सर्व संस्कार अनित्य आहेत. आपला मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमण करा. याच्यावर काही खूप जर एखाद्यानं जर संशोधन केलं, PhD केली तर खूप मोठं तो साहित्य लिहू शकते. एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं बा एखाद्या विषयात धम्माच्या PhD करायची आहे, त्याने या विषयावर PhD करावं. सर्व संस्कार अनित्य आहेत. आपला मार्ग अप्रमादपूर्वक आक्रमण करा. तथागतांचे हेच अखेरचे शब्द होते. शोकग्रस्त आनंद, शोकग्रस्त आनंद. जसे जसे वय, आता हे फार मोठं आहे, हे आता आपण उद्याला घेऊया. अर्धा घंटा थांबसा,
थांबून थांबून.
थांबसा. चार शोकग्रस्त आनंद. जसे जसे वय होत चालले तसतशी भगवान बुद्धांना आपली काळजी घेण्यासाठी एखाद्या सेवकाची जरुरी वाटू लागली. प्रथम त्यांनी नंदाची निवड केली, त्यानंतर त्यांनी आनंदाची निवड केली. तथागतांच्या अंतिम समयापर्यंत व्यक्तिगत सेवक म्हणून त्याने त्यांची सेवा केली. आनंदाला तथागतांनी सेवक न मानता आपला प्रियतम सहचर म्हणून मानले. जेव्हा भगवान बुद्ध कुशीनारा येथे आले व दोन शाल वृक्षामध्ये त्यांनी वास्तव्य केले, तेव्हा आपला अंतकाळ जवळ येत चालल्याचे पाहून आता आनंदाला विश्वासात घ्यावे असे त्यांनी योजिले. म्हणून त्यांनी आनंदाला हाक मारली आणि म्हणाले, आनंद, या शाल वृक्षामध्ये कुशीनाराच्या या उपवनात रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागतांचे परिनिर्वाण होईल. काय म्हणते भगवंत? आनंदाला हाक मारली आणि म्हणाले, आनंद, ह्या शाल वृक्षामध्ये कुशीनाराच्या ह्या उपवनात रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागतांचे महापरिनिर्वाण होईल. इथं परिनिर्वाण आहे, आपण महापरिनिर्वाण शब्द वापरलो, महापरिनिर्वाण होईल. बघा, म्हणजे माहीत होतं ही अवस्था, म्हणजे तथागत ही अवस्था आहे, ते तथागतांना उद्देशून बोलत आहे. तथागतांचे परिनिर्वाण होईल, जसा बोलेल तसा चालेल, जसा चालेल तसा बोलेल, ही अवस्था यांची परिनिर्वाण होईल असे भगवंत आनंदाला म्हणाले. तथागतांनी असे सांगितल्यावर स्थवीर आनंद म्हणाला, भगवान, आपण बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी, जगाच्या अनुकंपेसाठी तसेच देव व मानवाच्या कल्याणासाठी कल्पापर्यंत, इथं कल्पांतापर्यंत आहे, तर कल्पापर्यंत आहे असेल ते, कल्पापर्यंत राहण्याची कृपा करा. बरोबर, कल्प, हा, कल्पपर्यंत राहण्याची कृपा करा. आनंदाने त्रिवार अशी विनंती केली. बस आनंदा, बस बस आनंदा, तथागतांची अधिक विनवणी करू नकोस. अशी विनंती करण्याचा समय निघून गेला. आनंदा, आता मी वृद्ध झालो आहे, वयस्क झालो आहे, माझा जीवन प्रवास आता संपत आला आहे, माझी आयुमर्यादा मी गाठली आहे, माझी 80 वर्षे आता उलटली. ज्याप्रमाणे एखादे जुने शकट वापरून झिजून एखादे दिवशी मोडून पडते, तीच अवस्था तथागतांच्या देहाचीही झाली आहे. हे श्रवण केल्यावर आनंद तिथून निघून गेला. स्थवीर आनंद दिसला नाही तेव्हा तथागतांनी भिक्खूंना विचारले, आनंद कुठे आहे? स्थवीर आनंद निघून गेले आणि ते शोक करीत आहेत, भिक्खू म्हणाले. तथागतांनी एका भिक्खूला बोलावले व ते म्हणाले, जा आणि आनंदाला सांग की तुला तथागत बोलावत आहेत.
जशी आपली आज्ञा, भिक्खू बोलला. आनंद आला आणि तथागतांच्या समीप जाऊन बसला. आनंद, आता रडू नकोस. मी तुला मागेच सांगितले नाही का की आपल्या आवडत्या व निकट वस्तूंपासून अलग व्हावे लागणे, अलग व्हावे लागेल, त्याचा त्याग करणे, वस्तूंपासून अलग व्हावे लागणे, त्याचा त्याग करणे, त्याचा संबंध तोडावा लागणे हे स्वाभाविकच आहे. आनंद, तुझ्या अमाप प्रेमळ कार्यामुळे, दयाशील सुस्वभावामुळे तू दीर्घकालापर्यंत माझा अगदी निकटवर्ती झाला आहेस. आनंद, तू हुशार आहेस. निष्ठेने प्रयत्न कर, म्हणजे तू सुद्धा विषयासक्ती, स्वार्थ, मोह व अज्ञान ह्यासारख्या दुर्गुणापासून मुक्त होशील. तू हुशार आहेस, निष्ठेने प्रयत्न कर, म्हणजे तू सुद्धा विषयासक्ती, स्वार्थ, मोह व अज्ञान ह्यासारख्या दुर्गुणापासून मुक्त होशील. प्रयत्न कर. धम्माच्या मार्गाचं पूर्णपणे त्याला आचरण करण्याचा, पूर्णपणे अवगत करण्याचा प्रयत्न कर, म्हणजे तू सुद्धा या संपूर्णपासून दुर्गुणापासून मुक्त होशील. नंतर आनंदाबद्दल भिक्खूंना उद्देशून ते बोलले, आनंद बुद्धिमान आहे. भिक्खू हो, आनंद बुद्धिमान आहे. तथागतांची आपण केव्हा भेट घ्यावी हे तो जाणतो. म्हणजे मॅनेजमेंट असते ना, एखाद्या मोठ्या PA असते, साहेबा बिमार आहे काय आहे, तर कोणाला कधी कसं हे करू द्यायचं, त्याला ते मॅनेजमेंट बरोबर जमत होतं. म्हणून भगवंतांनी म्हटलं, तथागतांची आपण केव्हा भेट घ्यावी हे तो जाणतो. भिक्खू भिक्खुनींनी कोणत्या समयी भेट घ्यावी हे तो जाणतो. उपासक उपासिकांची भेटण्याची योग्य वेळ कोणती, राजा किंवा राजमंत्र्यांची वेळ कोणती, तसेच दुसऱ्या आचार्याची व शिष्यांची वेळ कोणती हेही त्याला ठाऊक आहे. भिक्खू हो, हे आनंदाचे चार विशेष आहेत. आनंदाला भेटल्यावर सर्वांना समाधान मिळते, त्याला पाहून त्यांना आनंद होतो, सर्वांना आनंदाचे बोलणे ऐकून सुख मिळते. आनंद जेव्हा अबोल होतो तेव्हा ते बेचैन होतात. ह्यानंतर आनंदाने पुन्हा तथागतांच्या परिनिर्वाणाचा विषय काढला. तथागतांना उद्देशून तो बोलला, तथागतांनी ह्या नगरीत, ह्या जंगलामध्ये देहत्याग करू नये. चंपा, राजगृह, श्रावस्ती, साकेत, कोसांबी, वाराणसी सारखी मोठी मोठी नगरे आहेत. ह्यांपैकी कोणत्या तरी नगरात त्यांनी परिनिर्वाण प्राप्त करावे. आनंद, असे बोलू नकोस. आनंद, असे बोलू नकोस. ही कुशीनारा देखील केशवती नावाची महासुदर्शन राजाची राजधानी होती. महासुदर्शन राजाची राजधानी होती. नंतर तथागतांनी आनंदावर दोन कामे सोपवली. त्यांनी आनंदाला सांगितले की चुंदाने दिलेल्या अन्नामुळे तथागतांना मृत्यू आला अशी वार्ता पसरणार नाही ह्याची खबरदारी घे. त्यामुळे चुंद संकटात सापडेल अशी भीती वाटते. बा, किती करुणा! म्हणून भगवंतांना महाकारुणिक म्हणतात. त्यांना काळजी का याच्यामुळं बा असं झालं म्हणून तर त्याची भगवंतांना काळजी घे. त्यांनी सांगितले की ह्या बाबतीत लोकांच्या मनातील भ्रम आनंदाने दूर करावा. आणखी एक गोष्ट त्यांनी आनंदास करण्यास सांगितली आणि ती म्हणजे कुशीनाराच्या मल्लांना जाऊन सांगणे की तथागत ह्या उपवनात आले असून रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी त्यांचे परिनिर्वाण होईल. रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी त्यांचे महापरिनिर्वाण होईल. म्हणजे बघा, जगातल्या सगळ्यात मोठ्या घरामध्ये भगवंताचं महापरिनिर्वाण झालं. जगात निसर्गाच्या सानिध्यात जगातलं सगळ्यात मोठं घर. एखाद्याचं मृत्यू कुठं होते? 10 बाय 10च्या खोलीत, एखाद्या मोठ्या घरामध्ये, बंगल्यामध्ये होत असं, त्याच्यामध्ये खोली असते. पण भगवंताचं महापरिनिर्वाण जगामध्ये झालं. जगातल्या सगळ्यात मोठ्या घरामध्ये झालं, ते निसर्गाच्या सानिध्यात झालं. आणि हे फार महत्त्वाचं आहे. तुझ्यावर दोष येईल, तुझ्यावर दोष येईल अशी संधी तू देऊ नकोस. मल्ल कदाचित म्हणतील, आमच्या गावात तथागतांचा मृत्यू झाला आणि आम्हाला हे समजले नाही. त्यांच्या अखेरच्या क्षणी त्यांना भेटण्याची संधी आम्हाला मिळाली नाही. त्यानंतर स्थवीर अनिरुद्ध व स्थवीर आनंद ह्या उभयतांनी धार्मिक चर्चेत उरलेली रात्र व्यतीत केली.
पूर्वी प्रकट केल्याप्रमाणे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरात तथागतांना परिनिर्वाण प्राप्त झाले. जेव्हा तथागतांचे परिनिर्वाण झाले तेव्हा काही भिक्खू व आनंद हात पसरून रुंदन करू लागले. काही तर दुःखातिशयाने जमिनीवर गडबडा लोळू लागले व म्हणू लागले, तथागतांना फारच लवकर परिनिर्वाण आले. ह्या सुखी माणसाने फारच लवकर जीवन त्याग केला. जगातून फारच लवकर प्रकाश निघून गेला. वैशाखी पौर्णिमेच्या रात्री तिसऱ्या प्रहरात तथागतांचे परिनिर्वाण झाले. यांचे परिनिर्वाण इसवी सन पूर्व 483 मध्ये झाले. पाली भाषेतल्या ग्रंथात असे म्हटले आहे, दिवा तपती आदित्यो रत्ती आभाती चंदिमा सनद्धो खत्तियो तपती झाई तपती ब्राह्मणो अथ सब्ब अहोरती बुद्धो तपती तेजसा. सूर्य केवळ दिवसाच प्रकाशतो आणि चंद्र केवळ रात्रीलाच प्रकाशमान करतो. चंद्र केवळ रात्रीलाच प्रकाशमान करतो. आपली शस्त्रास्त्रे धारण केल्यावर क्षत्रिय तेजस्वी दिसतो. जेव्हा ध्यानस्थ असतो तेव्हाच ब्राह्मण तेजपुंज दिसतो. पण बुद्ध मात्र स्वयं तेजाने दिवस रात्र सतत प्रकाशित राहतो. निसंदेह तो जगाचा प्रकाश होता. म्हणून म्हटलं गेलं आहे, बुद्ध मात्र स्वयं तेजाने दिवस रात्र सतत प्रकाशित राहतो. अत्त दीप भव, स्वयं प्रकाशित व्हा. निसंदेह तो जगाचा प्रकाश होता. बघा, भगवंत सांगून त्यांचं महापरिनिर्वाण झालं. जगाचा प्रकाश होता अशी त्यांना शब्द मिळाले. फार महान लोकांना हे शब्द मिळतात. आणि ते तिसऱ्या प्रहरी वैशाख पौर्णिमेच्या निघून गेले. असं म्हणतात की त्याच दिवशी त्यांचा जन्म, त्याच दिवशी ज्ञानप्राप्ती, त्याच दिवशी महापरिनिर्वाण. बघा, आणि त्याच दिवशी अधिक विविध त्यांचे जे सोबती आहे त्यांच्यासुद्धा घटना त्याच दिवसाला आहे. हा फार महत्त्वाचा दिवस आहे.
फुलं घ्या.
आणि म्हणून
फुलं घ्या.
फुलं टाकावं काय म्हटलं.
टाकून घ्या.
आज झालं ना.
हा फार महत्त्वाचा दिवस आहे. तर हे वैशाख ती पौर्णिमा आणि ही जी पौर्णिमा आहे, या पौर्णिमेला हाच खरा धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. आलं लक्षात? हाच धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. यावेळेस भगवंतांनी 5 परिव्राजकाला आपला धम्म सांगितला होता. ही ती पौर्णिमा. आणि म्हणून आपण सर्वांनी सुद्धा हे ग्रहण केलं, त्याबद्दल आपल्याला सुद्धा धम्माचा बोध व्हावा अशी मी आशा बाळगतो. इथेच थांबतो. साधू, साधू, साधू.